हाय एव्हरीबडी, आज आपण गणितीय पदावलीचे सरलीकरण या पाठातील स्वाध्याय क्रमांक सात पॉईंट एक मधील दहावा प्रश्न बघणार आहोत, ज्यामध्ये आपल्याला महिरप कंसामध्ये अनेक क्रिया दिसतात. बघूया आपण. महिरप कंस आहे, त्यामध्ये आतमध्ये चौकोनी कंस आहे आणि एकशे ऐंशी वजा गोल कंसामध्ये पाच गुणिला तीन अधिक वीस वजा पुन्हा चौकोनी कंस आहे, त्यामध्ये दोन गोल कंस आहे, त्या गोल कंसामध्ये दोन क्रिया आहे, दोन गुणिला अकरा वजा चार अधिक तीन बरोबर किती होणार. आपण या ठिकाणी स्टेप बाय स्टेप घेऊया. महिरप कंस जसा तसा लिहून घेतला, आतमध्ये चौकोनी कंसातील एकशे ऐंशी वजा आपल्याला पहिल्यांदा गोल कंसातील क्रिया सोडवावी लागेल, गुणाकाराची पाच गुणिला तीन पंधरा होतात, अधिक वीस हा चौकोनी कंस आपण इथे घेतला, वजा चौकोनी कंसामधले आता दोन गुणिला अकरा होतात बावीस वजा चार अधिक तीन होतात सात, हा चौकोनी कंस आणि महिरप कंस आणि त्याला क्लोज केलेला आपण. आता इथे आपण दुसरी स्टेप घेऊया. दुसऱ्या स्टेपमध्ये पहा, चौकोनी कंसामध्ये आपल्याला या ठिकाणी दिसतात की एकशे ऐंशी अधिक वीस, एकशे ऐंशी अधिक वीस वजा पंधरा असं करूया आपण, समजावं म्हणून एक स्टेप आपण वाढवून घेत आहोत. आणि इथे वजा वजा हे बावीस आणि वजा वजा अधिक होतात म्हणून अधिक सात हे असे होतील इथे, आणि हा महिरप कंस इथे क्लोज केलेला आपण. आता पुढे जाऊया आपण. या ठिकाणी पहा, महिरप कंसामध्ये चौकोनी कंस घेतला, एकशे ऐंशी अधिक वीस किती होतात दोनशे वजा पंधरा, हे चौकोनी कंसामध्ये वजा बावीस अधिक सात. आता हा महिरप कंस आहे, महिरप कंसातली क्रिया घेऊ आपण इथे या ठिकाणी महिरप कंस आणि दोनशे वजा पंधरा एकशे पंच्याऐंशी होतात पहा, एकशे पंच्याऐंशी वजा बावीस अधिक सात. आता हे महिरप कंसामध्ये शिल्लक आहे, आपण महिरप कंस इथे काढू शकतो. आता महिरप कंसामधल्या हे ज्या क्रिया आहे त्यामध्ये एकशे पंच्याऐंशी अधिक सात म्हणजे बेरीज, याचा चिन्ह बेरजेचा आहे, याला बेरजेचं चिन्ह याला जवळ घेतलं आपण, वजा बावीस, एकशे पंच्याऐंशी अधिक सात किती होतात तर होतात एकशे ब्याण्णव वजा बावीस, यांचं बेरीज वजाबाकी केली असता आपल्याजवळ उत्तर येतं एकशे सत्तर. अशा पद्धतीने या स्टेप्स आपल्याला फॉलो कराव्या लागतात.